हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर इथं मी ना आजच्या व्हिडिओची सुरुवात स्वतःपासून केली आहे. म्हणजे सेल्फ केअर तर हवीच ना. मला केसांना म्हणजे हेअर वॉश करायचा होता, पण मी रात्री काय ते केसांना तेल लावलंच नव्हतं. आणि दिवसभरात जर मला केसांना कधी तेल लावायला सांगितलं ना, तर मला खूप जास्त कसं तरी वाटतं. म्हणजे केस इतकं चंपू चंपू दिसतात ना, आपला चेहराच वेगळा दिसतो. आणि हां, माझे केसांना जेव्हा मी तेल लावते ना, इतके काळे भोर दिसतात ना केस, म्हणजे असं वाटतं की बघतच बसावं. पण काळे काळे केस असले ना की चेहरा एवढा उठून दिसत नाही, म्हणून मला असे ब्राऊन केस खूप जास्त आवडतात. मला केसांना तेल लावायला आवडत नाही, पण केस मग खूपच जास्त ड्राय होऊन जातात, मग नाईलाजाने मला लावावं लागतं. पहिले मी केसांना अजिबात तेल नाही लावायचे, तर माझे केस खूपच जास्त कर्ली होते, पण आता बऱ्यापैकी सरळ झालेत, म्हणजे बऱ्यापैकी आता स्ट्रेट दिसत आहेत. पण एवढा हेअरफॉल होतोय ना, माझे केस खूप जास्त मोठे होते, पण मी शहाणपणा करून एवढे छोटेसे केलेत आणि आता मला कसं तरी वाटतं, म्हणजे पश्चाताप होतो कधीतरी, काय एवढे छोटे केस आपण का केले असतील आणि एवढीच लेंथ राहते, ह्याच्यापुढे माझे काय केस अजिबात वाढत नाहीत कितीही काहीही केलं तरी. आणि असं पण मला काय करायचं म्हणलं तर खूप जास्त कंटाळासुद्धा येतो. आता मी केसांना तेल लावून ठेवलं होतं, मला हेअर वॉश करायचा होता आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जायचं आहे गावाला. मग त्याच्यासाठी ना मी सकाळीच आमचे कपडे वगैरे वरती काढून ठेवले होते. मला जसं आठवेल ना तसं कोणती साडी न्यायची आहे किंवा ड्रेस कोणते घालायचे ते धनुषचे आणि माझे. धनुषच्या पप्पांचे कपडे मी असे कधीच काढून ठेवत नाही, कारण त्यांचं असतं ना की हे नको ते नको, म्हणून मग मी ना नेहमी त्यांनाच म्हणते की तुमचं तुम्ही काढून घ्या म्हणून. आणि आमच्या दोघांचे मात्र मी काढून ठेवते. मेकअपचं जे काही सामान काढायचं होतं ना तेही काढलं आणि म्हटलं आता थोडासा वेळ आहे तर वाया का घालवायचा आपण, म्हणून मग मी इथं ना काम करायला घेतली. पहिल्यांदा म्हटलं घर वगैरे झाडूयात. आणि खरं सांगायचं म्हटलं तर ना दिवसभरात 5-6 वेळा जरी झाडू मारला ना तरी कमीच होते. धनुष आता इतका आगाऊ झाला आहे ना, म्हणजे सगळा पसारा काढतो माहिती आहे का. तो हॉलमध्ये काय खायचं असेल ना तर सोफ्यावरती बसून खातो. आता मला असं वाटतंय ना की आमच्या सोफ्यावरती कवर टाकायला घेतलेच पाहिजेत, कारण खूपच जास्त खराब करतोय तो सगळं. घरामध्ये 4-5 भांडी वगैरे होती घासायला, ती घासली, किचन ओटा सगळं क्लीन केला आणि त्याच्यानंतर ना मग मी हेअर वॉश करून घेतला, ड्रेस वगैरे चेंज केला. आणि मग अशी म्हटलं ना मी तुम्हाला, आम्हाला जायचं आहे गावाला. गावाला गेल्यानंतर ना 2-3 दिवस तर जाणार त्यात, म्हणजे गोकुळाष्टमीसुद्धा येते आहे आणि मग त्याच दिवशी नेमकं आम्हाला निघायचं होतं. त्यावेळेस वेळ नाही भेटणार सकाळी सकाळी मला देवांना अंघोळ वगैरे घालायला, वस्त्र बदलायला किंवा देवघर क्लीन करायला. आणि खूप दिवस झाले हे क्लिनिंग वगैरे केलेलेच नव्हती, देवांना अंघोळ घातलेली नव्हती. आणि माझा फिक्स वार आहे गुरुवारी, सगळं करतेच मी क्लिनिंग व्यवस्थित.
तर मग आज म्हटलं करूयात. दुपारच्या नंतरनं मग मी देवपूजा करायला घेतली, कारण मला देवांना आंघोळ वगैरे घालायची होती, थोडेसे देव घासायचे पुसायचे होते. आणि मी असं तुम्हाला कधी व्हिडिओमध्ये दाखवत नाही मी देवांना आंघोळ वगैरे घालताना, पण आज म्हटलं चला छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करूया, जेणेकरून तुम्हाला पण समजेल की मी नक्की देवांना आंघोळ कशी घालते ते. कलश पण व्यवस्थित क्लीन करून घेतला, त्याच्यामध्ये नवीन पाणी भरून ठेवलं, कारण 2-3 दिवस पाणी नसले तर तो थोडासा सुकेल, कारण बऱ्यापैकी पाणी त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होत राहतं. इतका मोठा कोंब आला ना खाली, आता नवरात्रीमध्ये मी देवीच्या इथं नेऊन लावणार आहे हा, म्हणजे माझा जो कलश आहे ना तो, बघू आता कसं कसं होतंय ते. त्याच्यानंतरनं सगळ्याच देवांना फुलं अर्पण केली आणि हे शेवटची बॅच होती फुलांची, कारण पावशेर जर फुलं आणली ना तर 3-4 दिवस आरामात जातात. आज फुलांचासुद्धा शेवट झाला आणि त्याच्यामध्ये ही गोड गोड माझी देवपूजासुद्धा आवरून झाली. इतकं मन प्रसन्न होऊन जातं ना की सांगायला शब्द पण नाही आहेत, इतकी छान देवपूजा होते माझी. हॉलमधला सगळा लुकच चेंज होऊन जातो. मला इतकी जबरदस्त भूक लागली होती ना, म्हणजे काय सांगावं आता. नेमका सोमवारीसुद्धा उपवास झाला श्रावण महिन्यातला, मंगळवारी अंगारकी चतुर्थी झाली, बुधवारचा एकच दिवसमध्ये गेला आणि लगेच गुरुवारचा माझा उपवास. पण आज मला काय ते सहन होतच नव्हतं, म्हणजे खरं तर असा अर्ध्यातून उपवास नाही सोडला पाहिजे, पण मी रेग्युलरच गुरुवार पकडत असते. म्हणून मग असं मला मी ऐकलं आहे कोणाचं तरी की जो आपण सोमवार मंगळवार असा उपवास पकडतो ना, म्हणजे प्रत्येक आठवड्यातला एक वार, तेव्हा दुपारी उपवास सोडला तरी चालतो. मग मी तेच म्हटलं करावं, कारण खूपच जास्त विकनेसपणा आला होता, कारण मी असं फराळाचं वगैरे काय करत नाही म्हणून, आणि तसं जर वरचं काय खायला खाल्लं तर मग मला पित्ताचा जास्त त्रास होतो. इथे मस्त छोलेची भाजी, चपाती आणि मस्त लोणचं वगैरे असं मस्त जेवण केलं पोट भरून आणि त्याच्यानंतर परत कामांना लागले. जी काय काल परवाचे कपडे होती ना ओलनीवरती बाहेर, कारण कपडे व्यवस्थित सुकत नाहीत आत्ता, म्हणून मग मी 2-3 दिवस तशीच बाहेर ठेवते, म्हणजे हार्डली 2 दिवस तशीच ठेवून देते. आणि मशीनला जर लावली ना तर कपडे म्हणजे फक्त सुकण्यासाठी तर ती लगेच सुकून जातात, मग लगेच घड्या वगैरे करून ठेवता येतात. पण जर हाताने पिळून टाकलेली असतील ना कपडे तर ती 2 दिवस काय सुकत नाहीत. मग इथे जी काय माझे कपडे बाहेरून काढून आणलेली होती ना, मग ती मी घड्या करून ठेवायला घेतली. माझे कपडे वगैरे सगळे धुवून झाले होते, आज थोडीशीच कपडे होती. रोजच्या रोज ह्यांचे कपडे मी क्लीन करत असते, त्यामुळे जास्त मला काही कपड्यांचा लोड पडत नाही. धनुषची, माझी, ह्यांची अशी तिघा जणांचे जास्त काही कपडे पडत नाहीत. आणि जेव्हा असे ठेवून ठेवून धुते ना मग खूपच जास्त पसारा होतो. देवाची जी वस्त्र वगैरे होती ना ती पण लगे हात क्लीन करून ठेवली. मी आत्ता वस्त्र आणताना कॉटनचंच वस्त्र आणले, पण पहिले जे होते ना त्यात इतका कलर जायचा ना, म्हणजे ते एकदम जुने पुराणे झाले ना तर त्यातून कलर जातो. पण आत्ताचे जे वस्त्र आणले ना ते इतकं छान आहे ना, म्हणजे त्यातून अजिबात कलर वगैरे गेला नाही. मला इतकं आवडलं ना की म्हटलं आता गावावरून आल्यानंतर ना मी परत तसलेच वस्त्र आणणार, कारण परत तशी भेटतील का नाही आपण सांगू पण शकत नाही.
बोलता बोलता इथे माझे सगळे कपड्यांच्या घड्या वगैरे करून झाल्या आणि ना आता चिमणीने नवीनच एकतर खूळ काढले, म्हणजे इथं ना घरटं बांधायला सुरुवात केली आहे. दिवसभरातून 4-5 वेळा मी ते मोडलं, म्हणजे ॲक्च्युली मोडणंसुद्धा चुकीचं आहे, पण काय करणार, तर धनुष पण माझा घरामध्ये लहान आहे आणि चिमण्या वगैरे घरात यायची खूप जास्त भीती वाटते, म्हणून मग मी ते सगळं काढून टाकत होते. पण ते कुठून तरी पालापाचोळा आणून त्यांचं छोटंसं घर बांधायला बघतच होते आणि इतकं छान ते व्यवस्थित अरेंजमेंट करतात ना, कसे करतात हाच मला प्रश्न पडत होता. गॅलरीमध्ये माझी 1-2 झाडं तशीच होती, तर मी म्हटलं की ती आता बाहेर आणून ठेवूयात, कारण गॅलरीमध्ये सुद्धा अडचण नको, कारण आता आमचं बसणं उठणं गॅलरीमध्ये जरा जास्तच वाढले, म्हणून मग तिथे पसारा नको म्हणून मी इकडे आणून ठेवलं. आणि खरंच म्हणजे हे ग्रिल करून घेतले ना तर पैसा वसूल काम आहे, म्हणजे इतकं फ्रेश वाटते ना तिथं बसल्यानंतर ना. आधी जे खिडकीबरोबर जे होतं ना तर ते व्यवस्थित वाटत नव्हतं, पण हे जे आहे ना बॉक्स टाईप ते खूपच छान वाटते. जरा वेळ बसली आणि तेवढ्यात बेल वाजली आणि माझं एक पार्सल आलं. आजकाल माझे मिशोचे पार्सल एवढे डिले होत आहेत ना, म्हणजे 15-20 दिवस लागत आहेत मला पार्सल रिसीव्ह व्हायला. आणि एक ड्रेस मागवला होता तोसुद्धा, त्याची पण ऑर्डर कॅन्सल झाली. मला इतकं वाईट वाटलं ना. आणि हे पार्सलसुद्धा मी 15 दिवसापूर्वी ऑर्डर केलं होतं, पण ते आज मला रिसीव्ह झालं. बरं झालं म्हटलं गावाला जाण्याच्या आधी रिसीव्ह झालं, कारण ह्याच्यामध्ये माझा खूप जास्त जीव अडकला होता. मी रोज चेक करायचे माझं ट्रेकिंग की नक्की कुठं आलं आहे कुठं नाही ते. तर ही छान अशी उरली मी मागवलेली आहे आता गणपती डेकोरेशनसाठी असो किंवा मला, तुम्हाला तर माहिती आहे मला पूजा वगैरे करायला मांडायला किती छान खूप जास्त आवडतं. आणि मग हे दाराबाहेर ठेवलं ना असं तरी पण खूप छान वाटेल, म्हणून मग मी हे मागवलं होतं. खूप दिवसापासून घेत होते, कारण घ्यायचं होतं, कारण बऱ्याच जणांकडे मी असं बघितलं होतं. पण जेव्हा मी मिशोवरती बघायला जायचे ना तेव्हा ना त्यांचे 300-350 अशी प्राईज असायची. ह्यातलं मला छोटं भेटतच नव्हतं, पण फायनली भेटलं. हे फक्त मला 127 रुपयांना भेटलं. खूप छान आहे, म्हणजे किमतीच्या मानाने मला जे प्रोडक्ट भेटले ना ते खरंच खूप छान आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची नक्की तुम्हाला लिंक देईल, नक्की तुम्हीसुद्धा परचेस करा, कारण तेवढं आहेच ते छान. आणि कमी किमतीमध्ये मिळालेल्या गोष्टींचा आनंदच काही वेगळा असतो. आणि माझे म्हणजे बऱ्याच अशा वस्तू आहेत माझ्याकडे तर एकदम कमी किमतीमध्ये मी घेतलेल्या आहेत, पण खूपच छान आहेत सगळ्या. आत्ता व्हॉइस ओव्हरमध्ये जो तुम्हाला आवाज आला ना तो खरंच इग्नोर करा, कारण ना धनुष झोपला आहे आणि त्या टायमिंगला मी व्हॉइस ओव्हर करायला घेतला आणि तो माझ्या जवळच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडाफार आवाज आला असेल तर तेवढं इग्नोर करा. आणि हे ऑफिसवरून आले होते, ह्यांना हवा होता चहा आणि मग म्हटलं चला आता चहा बनवायला घेते, कारण मला पण खूप जास्त कंटाळा आला होता. आज दुपारची झोपही नाही झाली, दिवसभर काही ना काहीतरी कामं कंटिन्युअसली सुरूच होती. मग म्हटलं चला आता एवढे सांगतायत तर आपण पण चहा बनवूयात. आणि बऱ्यापैकी संध्याकाळचा चहा मी आता स्किप करायला लागले, म्हणजे मला पित्ताचा भरपूर त्रास होतोय आणि चहा प्यायच्या आधी जर पाणी पिलं ना तर मग जास्त काय वाटत नाही. आणि मी आता जास्त पाणीसुद्धा पिते, कारण तुम्हाला आधीच सांगितलं आहे मी की जेवढं आपण पाणी पिऊ ना तेवढं आपल्या चेहऱ्यावरती छान असं ग्लो येतो. आणि मी नेहमीच ते करते, म्हणजे जास्तीत जास्त एकदा जर मी एक ग्लास भरून घेतला ना तर तो फिनिशच करते.
आणि मग जे काय बाकीचं असेल तर इथे चहासुद्धा छान असा कडला होता. आणि आमच्याबरोबर धनुषला पण चहा दूध नेहमीच प्यायचं असतं, त्याला चेअर्स करून सगळ्या गोष्टी हे करायच्या असतात. आणि नेहमीच माझ्याकडून काय होतं माहिती आहे का, त्याच्यासाठी जे दूध बनवते ना ते खूपच गरम होतं. पण आज मी व्यवस्थित लक्ष देऊन बसले, कारण मला पण चहा प्यायची इच्छा झाली होती. आणि मग जोपर्यंत त्याचा चहा गार थंड होत नाही ना तोपर्यंत त्याचं म्हणणं असतं की नाही तुम्हाला फुकूनच पाज आता, म्हणून मग मी लक्ष देऊन त्याचा पण चहा आणि दूध व्यवस्थित थंड करून घेतलं. किती दिवसापासून म्हणते मी, माझ्याकडे ना चहाचं मोठं भांडं आहे, म्हणजे जे आपलं जे हँडल वगैरे असतो ना असं काहीसं, पण ते वरती ठेवून दिले आणि काढायचं काही लक्षातच राहत नाही. पण मी आता खरंच विचार करते की नाहीतर नवीनच घेऊन टाकणार भांडं छान असं, कारण छोट्या भांड्यामध्ये मी चहा ठेवते ना त्यावेळेस तो व्यवस्थित उकळतसुद्धा नाही आणि खाली पण त्याचे भरपूर सांडबांड होते, गॅससुद्धा खराब होतो. त्याच्यामुळे मग विचार करते की नवीनच घेऊन टाकणार आता. चहा घेतल्याच्या नंतर ना मग मी थोडा वेळ बसले, सिरियल बघायची होती मला ठरलं तर मग ती बघितली थोडीफार आणि मी लगेच गॅलरीमध्ये आले. कांदे आहेत ना हे थोडेसे ओले, त्याच्यामुळे लगेचच खराब होत आहेत आणि त्याचा स्मेलसुद्धा वेगळा येतो आहे. जेव्हा मी किचनमध्ये ठेवायचे नाही कांदे त्यावेळेस वेगळा स्मेल यायचा, म्हणून मी आता ते घरातून बाहेर काढले. आणि रोज मग कांदा वगैरे लागला ना की मी बाहेरच येत होते, पण मला ही छोटीशी जाळी सापडली, त्याच्यामध्ये म्हटलं आपण आपल्याला लागतोय ना 2 दिवसापुरता जेवढा कांदा आणि लसूण तेवढं सगळं एका जाळीमध्ये ठेवून घेऊयात, ते किचनमध्ये आपल्याला व्यवस्थित ठेवता येईल. आणि असे प्लास्टिकचे जेव्हा भांडे असतात ना किंवा कांदा आणि हे ठेवतो ना आपण लसूण, त्याला लगेचच झुरळं पकडतात. माझ्या घरामध्ये हे आता तेच झालं होतं. संध्याकाळी हे ऑफिसवरून लवकरच घरी आले होते ना, म्हणून आम्ही बाहेर गेलो. आता रक्षाबंधनसाठी काही पैसे आलेत, मग त्याच्यात म्हटलं की आपण कुकर घेऊयात. कपडे काय फाटून जातात, पण एखादी जर वस्तू घेतली ना तर ती आठवणीत राहील की हां मला ह्यांनी ह्यांनी घेतली आहे म्हणून. म्हणून मी विचार केला होता की कुकर घ्यायचा म्हणून. आणि माझी चॉईस जरा हटकेच आहे, म्हणजे खूप जास्त कॉस्टली वस्तूंकडे माझं जास्त लक्ष जातं. आणि मी त्यांना सांगितलं की मला 1 किंवा 1.5 लिटरचा असं कुकर दाखवा. त्यांनी हॉकिन्सचे दाखवले, तर ह्या कुकरचे जो दीड लिटरचा कुकर आहे ना त्याची 1400 रुपये का 1600 रुपये त्यांनी मला प्राईस सांगितली. मी बघूनच थक्क झाले, म्हटलं की नको यार नको आपण हे घ्यायला, अजून थोडं थांबते आणि मग 700-800मध्ये जर जसा कुकर भेटेल ना मग तो घेऊन टाकते. पैसे जातील पण क्वालिटी मला बेस्ट भेटेल, पण एवढं पैसे घालवायला मला काही आत्ता जमणार नाही, म्हणून मग मी कमी किमतीतलाच कुकर आता घेण्याचा प्रयत्न करणार आहे. घरी आले, घरी येताना मस्त वडापाव वगैरे आणले होते, मग ते खाल्ले आणि तिथंच माझी अर्धी भूक गेली होती. मला ना कढी प्रचंड आवडते आणि ह्यांना आवडत नाही त्यामुळे बनवता येत नाही, पण मी त्यांना आता खूप जास्त फोर्स करते, कारण नॉनव्हेजसुद्धा बनत नाही आहे घरात आणि नॉनव्हेजच्या ऐवजी कढी जर असेल ना तर मला मग ते बरंच वाटतं कॉम्बिनेशन. मग आजच्या जेवणासाठी मस्त साधी सिंपल अशी कढी बनवली होती. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.